नरसिंहवाडीमध्ये स्वास्थ्य नारी सशक्त परिवार अभियान उत्साहात संपन्न. नरसिंहवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या वतीने स्वास्थ्य नारी सशक्त परिवार अभियानाचे आयोजन करण्यात आले. या अभियानाचे उद्घाटन नरसिंहवाडीचे सरपंच चेतन गवळी, उपसरपंच विद्या कांबळे, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंभू, डॉक्टर VD Patil यांच्या हस्ते करण्यात आले. या आरोग्य अभियानांतर्गत महिलांसाठी रक्तदाब, मधुमेह, नेत्र, दंत, बालरोग, स्त्रीरोग तसेच विविध रक्त तपासण्या करण्यात आल्या. त्यासोबत गोल्डन कार्ड, ECG, haemoglobin तपासणी आणि क्षयरोग संशयितांची तपासणीही तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत पार पाडली. गरोदर महिलांची प्रसूतीपूर्व तपासणी करून त्यांना पोषण आहार आणि योगांविषयी माहिती देण्यात आली. विशेष म्हणजे या शिबिरात दोन महिलांच्या कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आल्या, तर एक नवीन क्षयरुग्ण शोधण्यात आला. अभियानासाठी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर डिग्रजे मॅडम आणि doctor Digraje sir, surgeon doctor Moghe, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज अत्तार, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर ऐनापुरे सर, दंतवैद्य डॉक्टर श्रद्धा तिप्पन्नावर तसेच श्री सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या डॉक्टर बारगीर व डॉक्टर पल्लवी अनुजे यांच्यासारख्या तज्ज्ञ डॉक्टरांचे मोलाचे सहकार्य लाभले. या अभियानात एकूण 213 महिलांची तपासणी करण्यात आली. शिबिरासाठी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. या अभियानाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत नरसिंहवाडी तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले.